गुड मॉर्निंग मित्रांनो, झालं का तुमचं चहा जेवण वगैरे? बघा आमच्याकडं काय चाललं आहे आज वडे मटण. तुम्हाला माहिती आहे का नाही काय माहिती आहे का वडे आणि हे मटण बरोबर छान लागतात वडे. आणि इकडे मटण शिजते, तर बघा तुम्हाला आवडतं नाही. बघा इथे पीठ आहे आणि बघा मी आता करते. इकडे बघा असे सोडावं लागतात वडे बरं का तेलामध्ये. काय होत नाही, तू बोल. आमच्याकडं कोकणामध्ये हे फेमस असतात कोंबडी मटण वडे बरं का. तुम्हाला कोणाला आवडल्यास लाईक करा. हे बघा असे झाले, छान असे होत आहे. मटण आणि वडे खूप छान लागतात, एक वेळेस खाऊन बघा तुम्ही फक्त, टेस्ट खूप छान असते. हे बघा इथं बनवलेत हे वडे आहेत आणि तिथं मटण शिजते. तर तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा नक्कीच. हे बघा असे सोडावं लागतं, थोडेसेच करते म्हटलं आता पुरते थोडेसेच करणार आहे. संध्याकाळी परत करते गरम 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 खायला छान लागतं ते बरं का. गरम गरमच मटण वडे छान लागतात, थंड झाल्यावर नाही खाऊ वाटत मग. म्हणून गरम गरमच आता थोडेसे करणार आहे आणि संध्याकाळी करते थोडेसे. असे थापई करावं लागतात बघा. हे बघा इथं असं असे हे करावं लागतात आणि मग तेलामध्ये सोडायचे. हे बघा असे फुलतात, तेलात टाकले ना ते असे फुलतात. पण सगळं मटेरियल आपण घरी तयार करायचं. रेडीमेड पण तुम्हाला पाहिजे असेल तर रेडीमेड पण पीठ मिळतं आणि घरी पण बनवू शकतो आपण. आम्ही तर नेहमी घरीच तयार करतो ते. तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा. चला आता हे संध्याकाळी काढते, बस झाले शेवटची. संध्याकाळी करते कारण की मुलांना पण खूप भूक लागली आहे. म्हणून म्हटलं चला लेट झाले आज. असे करावं लागतं बघा. सोडतानाच त्याला जरा व्यवस्थित सोडावं लागतं आणि मटेरियल म्हणजे ह्याच्यामध्ये काय चुकी नाही झालं पाहिजे आपलं मटेरियल वगैरे. त्याच्यामध्ये असं भाताची पेस्ट केली आहे मी, अद्रक लसूण पेस्ट, गरम मसाला वगैरे सगळं टाकलं ह्याच्यामध्ये. खूप असे छान असे लागतात अहो, खूप म्हणजे खूपच छान लागतात. नवीन कोण आलं ना तरी कोणी खाल्लं ना तरी खूप टेस्ट भारी वाटते त्यांना, नवीन काहीतरी टेस्ट वाटते बरं का. काही जणांना माहीत नाही, बाहेरच्या लोकांना, आमच्या कोकणीच लोकांना जास्त करून माहीत आहे आणि काही जण कोकणात फिरायला तर त्यांना माहिती आहे वडे मटण म्हणजे काय असतं. त्यांना वाटतं मेंदू वडे वगैरे, तसं काय नाही हे.
ठेवणार आहे. तर प्लीज कोणाला आवडल्यास लाईक शेअर करा दादांनो, सगळ्यांनी, माझ्या बहिणी, सगळ्या भावांनो, लाईव्हला लाईक, ह्याला व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सब करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे गरीब बहिणीला, बरं का? तर चला, आवडल्यास लाईक शेअर करा, सब करा. Bye bye.